इस न्यूज के प्रायोजक है RSM unity developers. सिर्फ 21,000 में बुक करें 1 BHK flat, Majrewadi, Solapur.
Solapur शहरातील भैया चौकातील 103 वर्षापूर्वींचा ब्रिटिशकालीन रेल्वे पुलाच्या पाडकामाची जय्यत तयारी करण्यात आली असून येत्या रविवारी ऐतिहासिक ब्रिटिशकालीन पूल इतिहासजमा होणार आहे. या पुलाच्या पाडकामामुळे रेल्वे प्रशासनाने मेगा ब्लॉक घेतल्याने अनेक गाड्या रद्द करण्यात आल्या आहेत, तर काही गाड्यांचे मार्ग वळवण्यात आले आहे. या पुलाच्या पाडकामासाठी बिहार, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश येथून 70हून अधिक कामगार दाखल झाले आहेत. यासाठी अत्याधुनिक यंत्राचा वापर करण्यात येणार आहे. 200 टन वजन उचलणारे 2 crane, cutter machine, heavy weighers, breakers, JCB, Poclain आदी मशिनरीच्या साहाय्याने हा पूल पाडण्यात येणार आहे. क्रेनच्या साहाय्याने लोखंडी प्लेट काढणे, पुलावरील डांबरीकरण रस्ता खोदून काढणे, इलेक्ट्रिक वायरी काढणे आदी पूर्वतयारी करण्यात येत आहे. अत्याधुनिक गॅस कटरच्या साहाय्याने पूल कट करून त्याचा तुकडा क्रेनने उचलण्यात येणार आहे.